नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे करमाळा तालुक्यातील सर्व पदाधिकारी पदाधिकारी आज या ठिकाणी जमलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणूक लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार म्हणून गेल्या अडीच वर्षात जी चांगली कामगिरी केली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये विकासाचं सरकार पुन्हा आणण्यासाठी सर्व महायुतीचे पदाधिकारी महायुतीच्या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन आपापल्या ठिकाणच्या महायुतीचा जो उमेदवार असेल त्याचा प्रचार करते. करमाळ्यामध्ये पण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी महायुतीचे उमेदवार जे काही आहेत त्यांच्याबरोबर असणार आहेत. भारतीय जनता पार्टीच्या मूळ भारतीय जनता पार्टी ही सर्व कार्यकर्त्यांनी घडलेली पार्टी, ज्या ठिकाणी कार्यकर्ता असतो त्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व पदाधिकारी काम करतात आणि आम्ही सर्व मिळून पुन्हा एकदा महायुती आणण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहील.
करमाळा तालुक्यात दोन भाजपचे गट झाले तरी काल जिल्हा सरचिटणीस गणेश चिटे यांनी संजय मामा शिंदे यांना पाठिंबा दिला आणि असं वक्तव्य केलं की अजून मला पत्र मिळालेलं नाही.
महायुतीमध्ये ज्यांनी महायुतीच्या विरोधात काम केलं, अशा ज्यांनी शिस्तभंग केली त्यांच्यावर शिस्तभंगीची कारवाई झालेली आहे. प्रदेश कार्यालयातल्या मुकुंद कुलकर्णी जे सचिव आहेत कार्यालयाचे, त्यांचं पत्र सोशल मीडियावर आणि भाजपच्या वेबसाईटवर पडलेलं आहे. त्याच्यापेक्षा मोठा पुरावा देऊ शकत. आणि
गुंतवणूक
त्यांनी महायुतीच्या विरोधात अपक्षांचा प्रचार करत असल्यामुळं त्यांना काढण्यात आलं, हे जग जाहीर झालं.
आपण पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होती, यावेळी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर येणार होते, परंतु त्यांची गैरहजेरी याच्यातून हा अप्रत्यक्षरित्या संजय मामांना पाठिंबा आहे का?
खासदार असताना त्यांनी फलटणच्या महायुतीचा प्रचार करतायत, त्यांना तिथल्या काही जबाबदारी असल्यामुळे तिथे एक सभा लागल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी येत आलं.
येणाऱ्या काळामध्ये या प्रचाराच्या काळात ते हजर राहतील.
शंभर टक्के आगामी काळात गडकरी साहेबांची जी सभा होणार आहे त्या ठिकाणी ते असणार.
आता नितीन गडकरी साहेबांची सभा होणार होती, ती त्याची पुढची तारीख साधारण किती आहे?
आज कळेल संध्याकाळी.
आता करमाळा तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की रोहित पवार यांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये बोलताना सांगितलं होतं की अपक्ष आमदार संजय शिंदे हे भाजपचे उमेदवार आहेत. तसेच सुनील सावंत यांनी देखील सांगितलं की संजय मामा हे भाजपचे उमेदवार आहेत. नेमकं काय त्याबद्दल आपली काय पद्धत?
राजकीय क्षेत्रात प्रत्येक जण असे अफवा पसरवण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला दिसेल भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता केडर आहे. आजपर्यंत दोन वरून तीनशे दोन वर जे लोक लोकसभेत खासदार गेले ते कार्यकर्त्यांच्या जीवावर, कार्यकर्त्यांची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता विचारधारेला मानणार आहे आणि तो सगळा हिंदुत्वाबरोबर.
आपण जो प्रश्न विचारला त्यामध्ये ज्याची त्याची भावना वेगळी आहे. त्याला वाटतंय नंतर मला घेतील, मी पार्टीने मला वरून आदेश दिलाय, ही जी जग जग जाहीर करते ती एकदम चुकीची. जर पार्टीला आदेश द्यायचा असता तर सर्व पदाधिकाऱ्यांना दिला असता. आज इथं जिल्हा लेवलचे सर्व प्रदेशावरचे त्याच्यावर सर्व पदाधिकारी इथे एकत्र आलेले आहेत आणि आम्हाला पार्टीनेच सांगितलेलं आहे की तुम्ही पत्रकार परिषद घेऊन की जनतेचा जो संभ्रम केलेला आहे तो काढा. एकतर त्यांना जे हकलपट्टी केलेली आहे ते आम्ही केलेलं नाही किंवा पुन्हा जे आमच्या तक्रारीवरून केलेलं नाही, ती जी हकलपट्टी झाली जे त्यांचे काही भारतीय जनता पार्टीचे तिथं समन्वयक आहेत ते तुम्हाला कोणाला कदाचित पत्रकारांना कोणाला माहित नसते, ते फिरतेत, इथले चाललेल्या विधानसभेचा सर्व आढावा घेतात आणि त्यातनं हा विषय झालेला आहे. त्यामुळे वरती जो मेसेज जात आहे इथली जो दीपक चव्हाणने काय उद्या पक्षाच्या विरोधात काम केलं तर दीपक चव्हाणचं नाव ऑटोमॅटिकली तिकडं चाललंय आणि त्याच्यावरनं मुकुंद कुलकर्णी आपला डिसिजन घ्यायचा त्यांना बावनकुळे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी अधिकार दिलेले. विषय राहिला दुसरा, नंतर पार्टीत घेतील हा करतील, तो जो काय विषय तुमच्या कानावर किंवा जनतेत आहे तो विषय तसा काही नसतो. एकदा पक्षातून काढून टाकलं की टाकलं, त्यामुळे जो संभ्रम फिरतोय तो हा चुकीचा आहे.
ही परिस्थिती ही परिस्थिती आता तुम्ही पंढरपूरमध्ये बघितलं, एक वेळ एका साईडला राष्ट्रवादी, एका साईडला काँग्रेस, असेच बऱ्याच ठिकाणी परिस्थिती.
किती जणांवर कारवाई केली?
तुम्ही आष्टीला बघितलं, वेगवेगळ्या पक्षाची परिस्थिती. पण ह्यांचं असं म्हणणं की आता फक्त तेवीस तेवीस तारीख स्थगित केले आणि परत हा एक पदावर राहणार.
नाही मला काय म्हणायचं,
पत्रकार
त्यात बडतर्फ उल्लेख नाही, त्यात निलंबन
तुम्ही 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 तुम्ही
ऐका ना,
उल्लेख नाही.
ऐका ऐका तुम्ही
मला वाटतं पत्रकार शशिकांत आपलं व्याकरण चांगलं असेल, मराठी शब्द निष्कलित जे शब्द आहे तो म्हणजे काढून टाक, निष्कासित करणं, तर त्या शब्दाचा त्यांनी अर्थ सांगावा मराठीचं व्याकरण.
निष्कर्ष
त्यांचं असं निलंबन आणि बडतर्फ
एक
निष्कासित शब्द निष्कासित आहे पत्रावर.
ठीक आहे, ते वाचला आणि
पत्र आणि विषय कसा असतो माझे साहेब, जर तुम्हाला आत्मपाठिंबा द्यायचा असता तर पक्षांनी सर्व पदाधिकाऱ्यांना मेसेज टाकला असता की तुम्ही युतीसोबत राहून आत्म प्रचार करा, बरोबर का? असं कुठलाच पक्ष कुणाच्या महायुतीच्या विरोधात हे करणार नाही का? आता आम्हाला शिवसेनेच्या जागा किंवा भारतीय जनता पार्टी जागा, राष्ट्रीय जागा ह्या गरजेच्या आहेत, आता त्यांच्यामुळे आमचं सरकार सध्या अस्तित्वात आहे आणि इथून पुढे अस्तित्वात येणार आहे. त्यामुळे हा जे आपा उठवतात त्याचा काहीही संबंध नाही. आणि ज्याला त्याला माझे प्रश्न म्हणजे मी जर चुकलो असेल, जसं की शरद पवारला युटर्न मारायची सवय, जे एखादा शब्द त्यांच्या तोडून चुकून गेला, तसं आज हे म्हणतात की आम्हाला पक्ष उद्या घेणार आहे पक्ष, त्यांच्यावर दुसरी भूमिका काय आहे, दुसरी भूमिका त्यांच्यावर काय आहे, ते म्हणतात ना आम्हाला पक्ष घेणार आहे. का तर पक्षाने आजपर्यंत गणेश चिवटे यांना मोठमोठ्या जबाबदारी दिल्या आणि चांगलं मोठं केलं, हे कुणाचं श्रेय पक्षाचंच आहे. आज त्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे, ते केलंय.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी एकनिष्ठ आहे सगळ्यांना माहित असतं. आज झालेल्या कारवाईवर एवढंच बोलू शकतो आपण, दोन से गयो हौद से नाही असा.
बरं, किती जणांवर कारवाई करण्यात आली
काल आता
सहा सात जणांवर कारवाई केली,
आणि बाकीचे पदाधिकारी त्यांच्या सोबत आहे?
ते पदाधिकारी नसतील कदाचित.
आता काल शहराध्यक्ष यांनी बोलताना सांगितलं की आम्हाला मुंबईमध्ये हलक्यात घेतलं, सोलापूरमध्ये हलक्यात घेतलं, या ठिकाणी हलक्यात घेतलं पक्षाने. यानंतर तेवीस तारखेला आमचं जो काय ताकद आहे ते दाखवून देऊ असं वक्तव्य शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांनी केलं. त्यावर काय प्रतिक्रिया?
प्रत्येकाला त्याचा त्याचा म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही एवढंच सांगतो, देशात एक नंबर भारतीय जनता पार्टी आहे. महाराष्ट्रात पुन्हा ते एकदा महायुतीचं सरकार येणार आहे आणि कुणी कुणाला हलक्यात घेण्यापेक्षा देशाच्या विकासासाठी जो काम करू शकतो तोच खरा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता.
आपण सध्या पाहतो की महायुतीतील घटक पक्ष असतील हे एकत्रित येऊन काम करतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. अजित पवार गटाचे पदाधिकारी अपक्ष संजय मामा शिंदे यांच्या स्टेजवर पाहायला मिळत आहेत. नेमकं काय याच्यामध्ये?
तशी उमेदवार किंवा महायुतीच्या माध्यमातून त्यांची सूचना वरिष्ठांना गेली असेल त्या त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना.
आतापर्यंत फक्त भाजप पक्षातून कारवाई केली करण्यात आलेली आहे, परंतु अजित पवार गटाकडून कारवाई होत नाही. यामुळे त्यांचा अप्रत्यक्षरित्या संजय मामांना पाठिंबा आहे.
आम्ही आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही बोलू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा विषय अजित पवार त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी पाहतील.
आणि जो तुम्ही हलक्याचा आणि भारीचा विषय काढला, भारतीय जनता पार्टी संस्कृतीमध्ये असं ठरलेलं आहे की जो कार्यकर्त्याला बळ देऊन कार्यकर्ता मोठा होतो त्यांनी पक्षाला चॅलेंज करणं हे सगळ्यात दुर्दैवी पहिलीच गोष्ट ह्या करमाळा तालुक्यात झालेली आहे. आता ज्या पक्षामुळे तुमचं नाव उंचावलं, ज्या पक्षामुळे तुमचं नाव मोठं झालं, ज्यावेळेस स्वतः आपण आपल्या कर्तृत्वावर मोठं होतो त्यावेळेस एखाद्या पक्षाला चॅलेंज करतो. आज तुमची उंची कुणामुळे वाढलेली ह्याच्या पाठीमागं पक्षामुळेच वाढली ना, आणि आज तुम्ही त्याच पक्षाला चॅलेंज करता म्हणजे तुम्हाला फार गर्व झालेला दिसतो आणि त्याचं उत्तर बी तुम्हाला कळलंच लवकर.